नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. याआधी आपण सुरमई फिश करीची रेसिपी पाहिली होती. आज आपण पाहतोय सुरमई फिश फ्राय. सुरमई फिश फ्राय पटकन तर तयार होतेच, शिवाय करायलाही अतिशय सोपी असते आणि मुख्य म्हणजे ही सुरमई फिश फ्राय आपण अगदी कमीत कमी तेलात तयार केली आहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. बाहेरून कुरकुरीत, आतून सॉफ्ट मऊ, चमचमीत, कमी तेलकट सुरमई फिश फ्राय.
सुरमई फ्राय बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला आपल्या तळहाता इतका म्हणजे साधारण 100 ते 125 ग्रॅम इतक्या वजनाचा ताजा सुरमईचा एक पीस घ्यायचा आहे. हा फिश मार्केटमधून आणल्यानंतर तो आपल्याला पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यातील सगळं पाणी निथळून काढायचं आहे. सगळं पाणी निथळल्यानंतर हे पहा, या पीसला आपण अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून मीठ असे दोन्ही बाजूंनी व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याला अर्धा लिंबाचा रस किंवा 1 टीस्पून कोकम सिरप देखील लावू शकता. हळद मीठ लावून झाल्यानंतर हा पीस आपल्याला झाकण ठेवून अर्धा तास मुरण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचा आहे. अर्ध्या तासानंतर झाकण काढायचं आहे आणि आता या पीसला आपल्याला 1 टेबलस्पून आलं लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर यांची पेस्ट आणि 1 टीस्पून फिश फ्राय मसाला चोळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे फिश फ्राय मसाला उपलब्ध नसेल तर अर्धा टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर हे सगळं मिक्स करायचं आहे आणि मग तयार झालेला हा मसाला आपल्याला या सुरमईच्या पीसला चोळून घ्यायचा आहे. तुम्हाला या फिश फ्रायला थोडीशी आंबट चव हवी असेल ना तर याला तुम्ही लिंबाचा रस किंवा कोकम सिरप देखील चोळू शकता. आता एका प्लेटमध्ये आपल्याला 2 टेबलस्पून बारीक रवा आणि 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, 1 टीस्पून फिश फ्राय मसाला पावडर आणि अगदी थोडंसं मीठ घालून आपल्याला हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, मीठ आपल्याला जपून वापरायचं आहे कारण आपण फिश मॅरिनेट करताना सुद्धा मिठाचा वापर केलेला आहे. आता मसाल्याची पेस्ट लावून घेतलेला सुरमईचा पीस आपल्याला या मिश्रणावर हळुवारपणे ठेवायचा आहे आणि दोन्ही बाजूनी हे रवा आणि तांदळाच्या पिठाचं मिश्रण आपल्याला या सुरमईच्या पीसला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थितपणे दोन्ही बाजूनी सर्व बाजूनी हा पीस आपल्याला या पावडरमध्ये घोळवून घ्यायचा आहे. अधूनमधून हातानं थोडासा दाबून पण घ्यायचा आहे. व्यवस्थित कोट झाल्यानंतर हे पाच जास्तीची पावडर काढून टाकण्यासाठी हा पीस आपल्याला अशा पद्धतीने झटकूनही घ्यायचा आहे, म्हणजे ही पावडर तव्यावर जास्त प्रमाणात पसरणार नाही. हे पाच जाडबुडाचा लोखंडाचा तवा मी अगोदरच गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला होता, तो आता गरम झाला आहे. आता या तव्यावर आपल्याला 1 टीस्पून तेल घालायचे आणि कोट केलेला हा सुरमईचा पीस आपल्याला या तव्यावर अलगदपणे घालायचा आहे. सुरमईच्या पीसच्या बाजूला पुन्हा एकदा 1 टीस्पून तेल अशा पद्धतीने हळूवारपणे सोडून घ्यायचं आहे आणि हा पीस शिजण्यासाठी आपल्याला मंद आचेवर असाच 5 मिनिटं ठेवून द्यायचा आहे. हे पहा, 5 मिनिटांनंतर वरील कोटिंग थोडंसं कोरडं झालेलं आहे. आता हा पीस आपल्याला उलट करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूनं सुद्धा आपल्याला हा पीस 5 मिनिटं फ्राय करून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे.
म्हणजे दोन्ही बाजूनी हा पीस आपल्याला खमंग खरपूस 5 मिनिटं तळून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूनी 5-5 मिनिटं तळून घेतल्यानं हा पीस अगदी व्यवस्थित शिजतो, अजिबात कच्चा राहत नाही. सुरमईचा पीस किती जाड आहे याच्यावर हे 5 मिनिटाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. पाहताय ना तुम्ही आपला सुरमईचा पीस दोन्ही बाजूंनी कसा खमंग खरपूस तळला गेला आहे ते. आणि तेलकट तर अजिबात झालेलं नाही आहे, कारण आपण अगदी माफक प्रमाणात तेलाचा वापर केला आहे. आपला सुरमई फिश फ्राय तयार झालेला आहे. गरमागरम खमंग खरपूस तळला गेलेला सुरमई फिश फ्राय आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये कांदा आणि लिंबाबरोबर सर्व करायचा आहे. कोथिंबिरीनं सजवायचं आहे. एवढ्या मोठ्या तळहाता एवढ्या सुरमई फ्रायसाठी आपल्याला फक्त जास्तीत जास्त 150 रुपये एवढा खर्च आलेला आहे. हॉटेलमध्ये गेल्यावर याची किंमत काय असते तुम्हाला तर चांगलंच ठाऊक आहे. हा पीस तुम्हाला आता मी वाजून दाखवतो. आवाज तर आहे का किती कुरकुरीत झालाय ते, आणि शिजलाय पण पहा किती मस्त. याआधी सुद्धा आपण सुरमई फिश करीची रेसिपी पाहिली आहे, ती जर तुम्ही अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खमंग खरपूस अजिबात तेलकट न होणारा सुरमई फिश फ्राय करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.